नमस्कार. आपल्याला वजन कमी करायचं आहे, आपले पित्ताचे पोटाचे आजार बरे करायचे, सांधेदुखी बरी करायची आहे, मानपाट कंबर दुखते, सांधे दुखतात, गुडघे दुखतात, तर आपण एक घरगुती उपाय शोधत असतो आणि वेगवेगळे उपाय करत राहतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तसे फारसे असे रिझल्टसुद्धा मिळत नाही. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे फार सुंदर, फार चांगला, टाईम टेस्टेड असा एक घरगुती उपाय, जो केल्याच्या नंतर आपलं वजनही नॉर्मल व्हायला सुरुवात होणार आहे. सोबत आपल्याला पित्ताचे, पोटाचे, पोट साफ न होणं, जळजळ मळमळ होणं, करपट ढेकर येणं, हे जर का काही त्रास होत असतील, हे सुद्धा त्रास आपले कमी झालेले किंवा बरे झालेले आपल्याला आढळणार आहे. सोबतच आपल्याला जर का हाय कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल तर कोलेस्ट्रॉलसुद्धा आपलं कमी व्हायला सुरुवात होणार आहे. आपला BP, blood pressure जर का वाढून राहत असेल तर तो सुद्धा नॉर्मल झालेला आपल्याला दिसून येणार आहे. ग्रेड 1चं फॅटी लिव्हर जर का कोणाला असेल तर त्याचं ते ग्रेड 1चं फॅटी लिव्हरसुद्धा नॉर्मल झालेलं तुम्हाला दिसून येणार आहे. एवढं सगळं काय आपल्याला जर का बरं करायचं असेल, आपलं शरीर चांगलं उत्साही आनंदी जर का ठेवायचं असेल तर करायचं काय? तर घ्यायचं आहे आपल्याला साधारणतः एक वाटीभर आपल्याला जिरा घ्यायचा आहे, एक वाटीभर आपल्याला अजवाईन घ्यायचं आहे आणि अजवाईन आणि जिरा हे दोन्ही एक एक वाटी घेतल्यानंतर छोटे छोटे वाटी घ्यायचे. सोबत ह्याच्यामध्ये एक चमचा हिंग टाकायचा आणि अर्धा चमचा त्याच्यामध्ये आपल्याला सेंधव मीठ किंवा काळं मीठ टाकायचं. हे टाकल्याच्या नंतर त्याला मस्तपैकी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आणि एका काचेच्या बाटलीमध्ये हे सगळं आपल्याला भरून ठेवायचं. हे मिश्रण हे रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला अनाशेपोटी काही न खाता पिता एक ग्लासभर कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचा टाकायचा, मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आणि ते पिऊन घ्यायचं. हे सकाळी बी करायचं आणि संध्याकाळी बी दोनदा करायचं असेल. संध्याकाळी पण अनाशेपोटी जेवायच्या आधी अर्धा पाऊण तास आणि सकाळी पण उठल्या उठल्याबरोबर करायचं. हे केल्याच्या नंतर आपल्या शरीरामधील जे एक्स्ट्राचे गॅसेस तयार होत आहेत, वात पित्त कफ या तिन्ही जे दोष आहेत हे नॉर्मल व्हायला सुरुवात होणार आहे. शरीरामधले वात पित्त कफ हे तिन्ही दोष जर का आपले नॉर्मल व्हायला सुरुवात झाले तर आपलं वाढलेलं जे वजन आहे हे नॉर्मल व्हायला सुरुवात होणार आहे. BP normal राहील, हृदय चांगलं राहील, कोलेस्ट्रॉल नॉर्मल राहील, सांध्यांचे जे त्रास होत आहेत, मानपाट कंबर दुखते, सांधे दुखत आहेत, हे सुद्धा नॉर्मल झालेले आपल्याला दिसून येणार आहे. पोट साफ व्हायला सुरुवात होणार आहे, पोटाचे विकार बरे होणार आहेत. तर असं जर का आपल्याला काही जाणवत असेल आणि आपल्याला ह्याच्यापासून बरं व्हायचं असेल किंवा आजारीच पडूशी वाटत नसेल तर हा प्रयोग आपण दररोजचा करावा असं मला वाटतं. हे जे बनवलेलं जे मिश्रण किंवा चूर्ण असेल हे साधारणतः 15 दिवसापेक्षा जास्त वापरू नये. एकदा बनवलं का 15 दिवसापर्यंत वापरावं, नंतर फेकून द्यावं, परत नवीन बनवावं. साधारणतः हे किती दिवस करावं? 3 महिने सलग करावं. 3 महिने सलग केल्याच्या नंतर मध्ये 8 दिवसाचा गॅप द्यावा आणि परत 3 महिने सलग करावं. हे कायमचं जरी केलं तरी आपल्याला आपल्या शरीरासाठी हे चांगलं राहणार आहे, आल्हाददायक राहणार आहे आणि आपल्याला होणाऱ्या आजारांपासून, संभाव्य धोक्यांपासून हे लांब ठेवणार आहे. आपलं शरीर हे चांगलं व्हायला सुरुवात होणार आहे.
ज्याला झोप वगैरे येत नाही त्याला सुद्धा झोप यायला सुरुवात होणार आहे. चला तर मग आरोग्यपूर्ण जीवन जगूयात. आपल्याला अजूनही जर का काही त्रास होत असतील तर आपल्या डॉक्टर Tanveer Deshmukh या नावाने यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलवरती जाऊन तुम्ही आरोग्यपूर्ण माहिती मिळवू शकता. ही माहिती तुम्हाला आवडत असेल तर आपल्या पेजला लाईक, फॉलो आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.